सोलापूर भाजप कार्यालयात महापालिका निवडणुकीसाठी इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती सुरू असून काल 1 ते 10 प्रभागातील इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती पार पडल्या. या मुलाखतीनंतर भाजप कार्यकर्ता अनंतकुमार धुम्मा यांनी मीडियाशी संवाद साधताना आपल्याला उमेदवारी न मिळाल्यास बरं वाईट करून घेण्याची धमकी दिल्यानं खळबळ उडाली आहे. या वक्तव्यामुळे पक्षामध्ये गोंधळाचं चित्र आहे. हे प्रकरण समोर आल्यानंतर सोलापूर भाजपकडून तात्काळ पावलं उचलण्यात आल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. त्यानुसार पुढील काळात इच्छुक उमेदवारांनी मीडियाला कोणत्याही प्रकारची मुलाखत देऊ नये असे तोंडी आदेश देण्यात आल्याचं समजतं. सूत्रांच्या माहितीनुसार जर कोणत्याही इच्छुक उमेदवाराने मीडियाशी संवाद साधला किंवा मुलाखत दिली तर त्याला उमेदवारी मिळणार नाही असा स्पष्ट इशाराही देण्यात आला आहे. त्यामुळे भाजपमधील इच्छुकांमध्ये सध्या संभ्रमाचं वातावरण निर्माण झालं आहे.